नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला वाशीम शहरामध्ये 6200 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, अमरावती असेल, वाशीम असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये पहिलं बाजारभाव जे आहे लातूर मार्केट 18,196 क्विंटल, 4300 ते 4620 रुपये. सरासरी दर जो आहे 45 रुपये लातूरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. लातूरमध्ये पिवळ्या जातीची सोयाबीन आपल्याला पाहायला मिळते. अमरावती लोकल 7331 क्विंटल अवकाले 3900 ते 4400 रुपये. सरासरी दर जो आहे 4150 रुपये अमरावतीचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. कोरेगाव मार्केट 142 क्विंटल अवकाले 5328 क्विंटल आवक आलेले आहे. बाजारभाव जो आहे 5328 कोरेगाव या ठिकाणी. सरासरी दरसुद्धा 5328 कोरेगाव या ठिकाणी. माजलगाव 2490 क्विंटल अवकाले 3500 ते 4500 रुपये. सरासरी दर जो आहे 4400 रुपये माजलगावचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची अपडेट आहे. हिंगणघाट 2756 क्विंटल अवकाले 3000 ते 4700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी दर हिंगणघाट सोयाबीन मार्केट 38 रुपयापर्यंत सरासरी बाजारभावाची अपडेट आहे. वाशीम सोयाबीन मार्केट 3000 क्विंटल अवकाले 3925 ते 6200 रुपये. वाशीम सोयाबीन मार्केट सरासरी दर 40 ते 62 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे वाशीम अनसिंग 600 क्विंटल अवकाले 4200 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशीम अनसिंग या ठिकाणी 42 ते 47 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट पाहायला मिळते. मूर्तिजापूर 1750 क्विंटल अवकाले 3900 ते 4500 रुपये मूर्तिजापूर या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट. सरासरी दर 39 ते 45 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मलकापूर मार्केट 1460 क्विंटल अवकाले 4050 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर मार्केट सरासरी दर 40 ते 47 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. अहमदपूर 2208 क्विंटल अवकाले 3500 ते 4626 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे अहमदपूर या ठिकाणचा सरासरी बाजारभाव 35 ते 46.26 रुपये. औरत शहाजानी 2660 क्विंटल अवकाले 3980 ते 4560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव औरत शहाजानी. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळते. लासलगाव 4600, छत्रपती संभाजीनगर 4500, माजलगाव 4500, पाचोरा 4400, कारंजा 4500, कोरेगाव 5400, तुळजापूर 4500 रुपये, धुळ्यामध्ये 4300 रुपये, अमरावती 4400 रुपये, हिंगोली 4500 रुपये, लातूर 4620, अकोला 4520, मालेगाव 4371, वाशीम 4600 ते 6200 रुपये. त्याचप्रमाणे सावनेर 4700 रुपये, औरत शहाजानी 4600, मुरुम 4600 रुपये, बाबुळगाव 4700 रुपये, त्याचप्रमाणे सिंधी सेलू 4600 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.